राज्याचे माजी सहकार मंत्री मित्र वैभव शेठ कुंडे आणि या विचार उपस्थित असणारे सर्व मान्यवरांच आजच्या या युवकांच्या मेळाव्यासाठी उपस्थित असणाऱ्या सर्व युवकांना माझा जय आवाज कमी आला अरे ही जातीयवादाची वाटमुळं मागच्या दोन इलेक्शनला आपल्या डोक्यामध्ये आज आपण या ठिकाणी एकत्र आलोय ते आदरणीय साहेबांनी आदरणीय दादर गेल्या चाळीस वर्षामध्ये इथं कधी जातीयवाद पोचला नाही जातीयवाद होऊ दिला नाही आणि या तालुक्यामध्ये जातीयवादाची वाट कधी सांभाळली नाही

हा आदर आदर्श शोधण्याचा आणि आदर्शाला समोर ठेवून काम करण्याचा करतो वेळेला माझ्या मनामध्ये विचार येतो ज्याने या देशाच्या राजकारणाला वळण दिलं ज्याने या राज्याच्या राजकारणाला दिशा दिली अशा साहेबांचा दादांचा आदर्श मी समोर ठेवला साधारण एकोणीसशे नव्वद ला साहेब पहिल्यांदा आमदार झाला एकोणीसशे नव्याण्णव ला साहेबांडत पदाची खाती यायला सुरुवात झाली परंतु मला चांगलं माहीत आहे ही जी मंत्री पदाची खाती आली ती काही साहेबांकडे शोभेची वस्तू म्हणून आली नाही जे चॅलेंजिंग खातं आहे ज्या खात्यामध्ये आल्याचं अडचणी आहे अशा वेळी ते खात कोणाला द्यायचं याचं उत्तर फक्त एकच होतं ते म्हणजे नामदार दिली वळसे पटेल साहेब अरे राज्यात जरी एखादी योजना लागू त्या का महाराष्ट्रात बारा ते चौदा तास बारणे त्या काळात साहेबांकडे ठरवून खातं देण्यात आलं ते म्हणजे लाईट कधी येईल आणि लाईट कधी जाईल समजायला मार्ग नव्हता पण साहेबांनी विचार केला जर माझ्या कोणीवर लाईट कधी येणार आहे आणि कधी जाणार आहे हे समजलं तर माझे सगळं काम उठून गेले साहेबांनी मंडळाचे पहिल्यांदा उत्कृष्ट नियोजन वेळापत्रक बनवलं आणि वेळापत्रक बनवणार राज्य महाराष्ट्र आणि पहिले मंत्री दिलीपरावळसे पाटील साहेब शाळेचं वेळापत्रक बनवायला घ्या मास्टरला किती कागदोंडून टाकायला की बघा आणि इथं राज्याचं बार नियम बनवायचं होतं जे खात साहेबांच्या वाट्याला आलं त्या खात्यामधून साहेबांनी महाराष्ट्राच्या प्रत्येक घटकाला न्याय देण्याचा प्रयत्न केला साहेब अठरा महिन्यांपूर्वी आपल्या इथं इलेक्शन झालं आणि या इलेक्शन मध्ये साहेबांच्या साहेबांचा लाभार्थी आहे तो पैशाचा लाभार्थी नाही तो माझ्या साहेबांच्या विचारांचा आणि साहेबांनी मंत्री पदावर घेतलेल्या निर्णयाचा लाभार्थी आहे पूर्वी ज्या दिवशी साहेबांनी उच्च तंत्र शिक्षण टक्के फी साहेबांनी अरे घेऊन डॉक्टर पुणे जिल्ह्यामध्ये दोनच आय टी आय ची कॉलेज होती एक माणिक डोला आणि एक अवला परंतु साहेब मंत्री पदावर असताना त्यांनी साहेबांनी निर्णय घेतला प्रत्येक महाराष्ट्राच्या प्रत्येक तालुक्यामध्ये आय टी आय कॉलेज झाले आहे झाले पाहिजे आज अवघ्या सारख्या राहणाऱ्या ठिकाणी तो विद्यार्थी असेल तो पुणेच्या ठिकाणी आय कसा शिकेल आज जुन्नरच्या पश्चिम भागातला विद्यार्थी जुन्नरच्या ठिकाणी पुणेच्या ठिकाणी आय कसा करेल आणि म्हणून साहेबांनी मंत्रीपदावरती असताना एकाच वेळेला या महाराष्ट्रामध्ये प्रत्येक तालुक्यात आय कॉलेज झालं पाहिजे म्हणून निर्णय घेतला आणि एकाच वेळेला तीनशे एकवीस कॉलेजला साहेबांनी मान्यता दिली आणि होय जा <laughs> साहेब उद्योग मंत्री होते संगणक झाला पाहिजे म्हणून साहेबांनी एम केसीएलची स्थापना केली आणि त्या एम केलच्या माध्यमातून माझ्या गोरगरीब अख्या महाराष्ट्रात पोरग पहिल्यांदा कम्प्युटर चालू आहे शिकलं आणि गोष्ट वापर केला तो प्रत्येक व्यक्ती माझ्या साहेबांच्या जनते you <laughs>